तेल्यामुळं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि आम्ही अशी फळं तोडून लोकांच्या रानात नेऊन टाकायला लागलो माळरानावरती, कारण परत नंतर हा कोणाच्या वाऱ्यामुळे ह्याच्यामुळे लोकांच्या बागावर तेल्या जाऊ नये. कमीत कमी 30 ते 35 लाखापर्यंत आतापर्यंत सगळा पूर्ण खर्च झालेला आहे बागेला आणि रुपयाचंही उत्पन्न झालेलं नाही.
सप्टेंबरच्या हिटमध्ये आपल्या बागात तेलाचा शिरकाव होऊन कंप्लीट बागच फेल गेली. अगदी 8च दिवसात हिटमध्ये कंप्लीटच जेवढे पूर्ण जवळ 90% एकदम 8च दिवसात तेल आला सप्टेंबर एंडला. नुकसान म्हणजे आता आपल्याला 12-13 लाख रुपये सर्वसाधारण खर्च आलेला आहे. क्षेत्र 15 एकर बाग आहे डाळिंबाची. सर्वसाधारण एक 30-40 लाख तरी उत्पादन अपेक्षित होतं आपलं.
नाही, Solapur जिल्ह्यामध्ये जवळपास 23,000 हेक्टरवर डाळिंबाचं क्षेत्र आहे. काही शेतकऱ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही एक स्काउट नेमलेलं आहे. आता जवळपास 14 स्काउट आम्ही नेमलेले आहेत सर्वेक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून. डाळिंबाच्या बागांचं ते सर्वेक्षण करतील. त्याच्यानंतर ETL level जे आहे का त्याच्याप्रमाणे आम्ही खात्री करू, त्याच्याप्रमाणे योग्य औषध पुरवठा वगैरे काय करण्यासाठी प्रयत्न करू.